नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवखाली एक हजार आठशे क्विंटल किमान दर बारा हजार आठशे रुपये कमाल दर चौदा हजार आठशे रुपये सर्व सार तेरा पुढील बाजार समिती मुंबई आव खाली सहासष्ट क्विंटल किमान दर अठरा हजार पाचशे रुपये कमाल दर तेवीस हजार रुपये सर्व साधर वीस हजार सातशे पन्नास रुपये जात आहे लोकल हळद पुढील बाजार समिती सांगली आवखाली एकशे वीस क्विंटल किमान दर अकरा हजार पाचशे रुपये कमाल दर एकोणीस हजार शंभर रुपये सर्व सारंदर चौदा हजार पाचशे रुपये जात आहे राजापुरी हळद पुढील बाजार समिती रिसोड आवाखाली एक हजार दोनशे साठ क्विंटल किमान दर बारा हजार दोनशे पंचवीस रुपये कमाल दर चौदा हजार शंभर रुपये सरोगळ साधारणतर तेरा हजार एकशे बासष्ट रुपये